बीड जिल्ह्यातील तोडफोड प्रकरणावरून भाजपचे आमदार suresh dhas यांनी भुजबळांना जाब विचारला. अंतरवाली सराटीत सभा 21 लाखात झाली, पण जालना इथल्या भुजबळांच्या सभेला 7 कोटी रुपये कुठून आले याचं उत्तर द्यावं, अशा शब्दात धस यांनी भुजबळांचा समाचार घेतला. बीडमधील हल्ल्याचा कुणीही मास्टरमाइंड नव्हता, तो उत्स्फूर्त हल्ला होता जो सर्वच पक्षांच्या कार्यालयावर झाला, असा दावा धस यांनी केला.
भुजबळ साहेब नंतर आले, परंतु त्यांनी जे म्हणाले की ओबीसींचे घरं जाळले, ओबीसींवरती हल्ला केला, ते तर कसला ओबीसी कसलं काय. हे जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये मी त्याचं समर्थन करणार नाही. आता समाजाचा रोष येऊ नये म्हणून कोणी कोणीकडे बोलतं, काही बी म्हणायचं, याचा मास्टर माइंड कोण, कोणीतरी उठायचं म्हणजे याच्यात इतर समाजाचे लोक आहेत. आता इतर समाजाचे 2-4 पोरं एकामेकाचे मित्र असते, परंतु मेजर त्याच्यामध्ये आमचेच लोक त्या ठिकाणी आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.